आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन Nirdhar news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
कणकवली नगरपंचायतच्या वतीने मतदान जनजागृती विविध उपक्रम. कणकवली शहरात मतदान जनजागृती कार्यक्रम मतदारसंघ दोनशे अडुसष्ट कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अनुषंगाने केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान जनजागृती व मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी प्रबोधनपर विविध उपक्रम राबविण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना प्राप्त आहेत. त्या अनुषंगाने दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी कणकवली कॉलेज पटांगणावर माननीय जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील, माननीय तहसीलदार दीक्षांत देशपांडे, माननीय गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, माननीय नायब तहसीलदार दिलीप पाटील, माननीय जिल्हा प्रशासक अधिकारी विनायक औंधकर, माननीय मुख्याधिकारी गौरी पाटील, कणकवली कॉलेजचे प्राचार्य महलिंगे सर, विद्यामंदिर हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री कांबळे, भिसे ज्युनियर कॉलेजचे सावंत सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मतदान शपथ, मतदार हस्ताक्षर, मतदार सेल्फी पॉईंट अभियान व कणकवली कॉलेजतर्फे पथनाट्य राबविण्यात आले.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो, मुक्त, निपक्षपाती आणि शांततापूर्ण या वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू आणि प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा.
तसेच कणकवली नगरपंचायत व कणकवली कॉलेजतर्फे शहरात लोकशाही दिंडीसह पायी रॅली आयोजित करण्यात आली. सदर रॅलीमध्ये शहरातील बचत गटाच्या महिला, कणकवली कॉलेजची मुले, शहरातील नागरिक व कणकवली नगरपंचायत कर्मचारी असे सर्व एकूण पाचशे जण उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री निलेश पवार यांनी केले.
नगरपंचायतीतर्फे राबविण्यात येणाऱ्या उपक्रमामध्ये नागरिकांनी सहभागी होऊन दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन माननीय जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील व कणकवली नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी केले. Number one Nirdhar news, Kankavli.